घोषणा वगैरे काही असणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत बुद्धांचा, तथागत बुद्धांचा, राष्ट्रीय बौद्ध महासभेचा, राष्ट्रीय बौद्ध महासभेचा.
राष्ट्रीय बौद्ध महासभेचा एक टार्गेट आहे, 2029 मध्ये आम्हाला 5 कोटी अनुयायी तयार करायचे. किती? 5 कोटी अनुयायी त्या लोक संसदेला ह्या भागात करायचे. तर ह्यासाठी अजून आपल्याला 5 वर्ष बाकी आहे. आणि आपल्याला आपले लोक तयार आहेत. लोकांना नाव ठेवण्यात काही अर्थ नाही. लोक तयार आहे, लोकांपर्यंत आपण पोहोचणं आवश्यक आहे. आणि महापुरुषांचा, बाबासाहेबांचा अंतिम उद्देश काय होता की ह्या देशातली संसद रूपी जिथं आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सोशल क्रांती करायची, त्यासाठी आपल्याला सत्ता काबीज करणं अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही सत्ता काबीज करत नाही तोपर्यंत आर्थिक विषमता नष्ट होती, जातीयतेचा अंत होत नाही आणि आपल्या स्वतःचा उद्धार होऊ शकत नाही.
कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. 22 प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली, बुद्धाच्या विचाराची भीमा तू भिक्षा दिली, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारापरी तू भीमा समाजाला घडविले. जीवन उद्धारले पाळताना पंचशिला, झोपडीच्या जागी आता दिसू लागला बंगला. लाचारी गरिबीला, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आम्हा पाजियले गुरगुरत्या वाघिणीचे. तुझ्या कष्टापायी भीमा, तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. बुद्धाच्या धम्माने केली लय नवलाई, धम्माकडे वळले भीमा तुझे अनुयायी. सर्व पोट जातीला, सर्व पोट जातीला अमृताने जुळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. जय हिंद.